हॅलो.
हा सर, बोला की.
नमस्कार.
नमस्कार सर.
बोला, काय विषय होता आपला म्हणलं तुमचा?
ते गार्डीमधून बोलतोय, विटा गार्डी.
बर.
आपल्याला म्हणजे रेसनासाठी असा कपिला वळू भरवायचा होता आपल्या गाईला.
तुमच्या गाईला कप्पीला वळू भरवायचा आहे.
हा. तर ते म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी चौकशी केली, पण कपिलामध्ये काय नाही आपल्याला मिळालं हो.
बर बर.
म्हणून म्हणलं सरांना जरा विचारावं.
माझी ओळख कोणी करून दिली का कधीपासून तुम्ही स्वतः ओळखताय?
नाही नाही, मी तुमचं ते शेतकरी शान बघतोय ना आपले.
बर बर. कधीपासून बघताय?
अहो मला आता जवळजवळ म्हणलं ना 2-3 वर्ष झालं मी आता, म्हणजे माझ्याकडे पण 2 खोंड आहे ती.
हा.
एक देशी गाय आहे, 2 खोंड आहे ती.
हा.
मला नाद आहे शर्यतीचा, त्याच्यामुळं मी कायम आपले त्या आपल्या फेसबुकवरती रील बघत असतोय, तुमच्यामुळं माहिती मिळते.
बर. बर, म्हणजे मी सांगितलेलं सगळं समजतंय?
होय होय. मग
3 वर्ष
त्यासाठीच म्हणलं सरांना जरा म्हणलं आज फोन लावून विचारावं, कारण
नाही, बरं झालं की कमीत कमी 3 वर्ष तुम्ही ओळखताय म्हणल्यावरती आज वेळ आली.
गाय आपली मागाव आली होती. होय. नाही म्हणजे तुमच्या हे आपण फेसबुकवरची जाहिरात बघूनच का नाही पहिल्या वेळेला आपण मच्छिंदर माळी नाहीत का कलढोणचे,
बर. बर.
हा त्यांच्या वळकडून भरवली होती गाय, तिला खोंडच झाला.
बर. हम्म.
नंतर दुसऱ्यांदा आपण पिंटू माळी सलगरे
हम्म.
त्यांच्या वळकडून भरवली, तिला पण खोंडच झाला.
हम्म.
मग आता म्हणलं आपण जरा वेगळ्या पद्धतीने म्हणजे थोडं कपिलामध्ये म्हणलं बघूया, म्हणजे जर पाडी झाली तरी पण आपल्याला घरीच ठेवायची आहे,
बर.
म्हणून म्हटलं तुम्हाला विचारावं कपिलामध्ये आहे का असं, म्हणजे जवळपास असलं किंवा लांब न येणारा जरी असला तरी चालेल.
म्हणजे कपिलामध्ये भरवायचं म्हणजे दुसरं कोणी सांगितलं का तुमच्या मनात आलं?
नाही, आमची मंडळीचं मग आम्ही आपलं बसल्यानंतर असा विचार झाला की कपिलामध्ये भरवूया आपण. आणि तुम्ही एक कपिलामध्ये एक जणाला कोणाला घेऊन दिली होती ना,
हा हा.
ते पण व्हिडिओ बघितल्यानंतर मंडळी म्हणली की हा अशी पाडी आपल्या पण दारात असावी.
म्हणजे खिलार संदर्भात नवरा बायको विचार करताय तुम्ही.
होय होय, जनावर आहेत ना आपली.
चांगली गोष्ट नाही, विचार करताय महत्वाचा आहे हो.
होय.
बरोबर. आणि पहिल्या 2 वेळा गेला तेव्हा वळवाल्याने विचारलं नाही का बाबा आमची बैलाची माहिती कोणाकडून मिळाली?
नाही नाही, त्यांना सांगितलं की मी याच्यावरती बघूनच फेसबुकवरती बघून बाबा सरांची म्हणजे सरांच्या माहितीमुळे तर आम्हाला कळालं की इथं वळ आहे, तिथं वळ आहे, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला बोलवलं. काही कलढोणला काय आपण स्वतःच गेलो होतो गाई घेऊन, पण पिंटू माळे ती स्वतः म्हणजे आले होते, बैल घेऊन आले होते.
हा हा. ते स्वतः आले.
हो.
हा हा हा. बर बर बर. त्यांना तुम्ही सांगितलं की बाबा अशा अशा ठिकाणी आम्ही बघितले आणि मग आलोय म्हणून.
तो फायदा होतो. हो हो, फोन केला, नंबर घेतला, म्हणजे मिळवला मी नंबर त्यांचा.
बर बर.
आपण रील्समध्ये बघितलं होतं की अशा प्रकारचे वळ आहेत हे.
हं
मग मंडळी आमची म्हणजे हा हे ठीक आहेत, ते बरं दिसत आहेत, जर पिलू पडलं पाडी हो नाही तर खोंड हो, आपल्याला ह्या पद्धतीनं आपल्याला फायदा होईल.
हं. हा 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 हा.
ते काय म्हणजे थोडंसं आपलं स्टारच त्याच्यावर म्हणायचं, दोन्ही व्यसनाला दोन्ही खोंडच झाली ती.
बर.
मग आता मंडळीची इच्छा आहे की दोन खोंडाच्या पाठीमागं आपल्याला एक पाडी व्हावी, पण कपिलामधली जर झाली तर छान होईल.
पहिल्या दोन वेळेला वासरू कसं आईवर आलं का बापावरती गेलं होतं?
नाही नाही, सगळी बापावरतीच जाते तिची.
सगळी बापावरती जाते ती.
होय. पहिल्या पहिल्या वेताला म्हणजे मला असं एक मित्राने दिलेली आहे ती गाय आपल्याला, म्हणजे मला लई इच्छा होती आपल्याला गाय असं, पण गायच मिळत नव्हती, कोण देतच नव्हतं.
हा हा.
मग एका मित्रानं काय केलं, एक भेंडवडे म्हणून गावाच्या शेजारी, तिने आपल्याला ती गाय दिली.
हं, हं. हं. हा हा हा.
मग त्यांच्या त्या गायलाच पाडी झाली होती. मग ती म्हणली की दोन्हीतली एक तुम्हाला कुठलं पण न्या, गाय न्या किंवा पाडी न्या.
हा हा.
जोपर्यंत मी निर्णय दिला नाही त्यासनी की मी गाय नेतो किंवा पाडी नेतो, तोपर्यंत तिने मला काहीच सांगितलं नाही. आणि ज्या दिवशी मी गाय न्यायला गेलो, मंडळी म्हणली गाय आणूया मग आपण.
हा हा. बर.
मग गाय आणायला गेल्यानंतर मला तिने सांगितलं, गायला दावं लावल्यानंतर की ती म्हणली की गाय आपली 3.5 महिन्याची गाभ आहे.
हा हा हा.
असं म्हणजे एवढं तिने आपल्यापासून लपवलं नाही किंवा काय नाही. आणि तिने ती मच्छिंद्र माळी आहेत का नाही तिथं भरवलेली गाय होती.
हा हा हा.
आणि पहिल्या येताला तिला कालवड झाली होती, दुसऱ्या येताला तिला तो खोंड झाला, शंभू म्हणून आहे, तो आहे आपल्या घरीच आता.
बर.
आपण काय त्याला विकलं नव्हतं आणि अजून फेरं बिरं वगैरे त्याला चालू आहे.
हा हा.
आणि दुसऱ्या वेळेला मात्र मग ते तुमचं त्या बघून बघून म्हणलं, मग आम्ही माहिती काढली, पिंटू माळी म्हणलं नंबर सर्च करूया काय. मग आमच्या इथं गानवडे म्हणजे गोसावी डॉक्टर म्हणून आहेत, त्यांच्याशी चर्चा केली.
हं.
म्हणलं सरांची मी अशी अशी रील बघितलं म्हणलं, आणि पिंटू माळ्यांच्याकडे एक आहे म्हणलं वळू, काय करूया. तर मग ते म्हणजे ते त्यांचा नंबर मी घेतो कोणाकडून तरी. त्यांचा कोणतरी मित्र आहे तासगावमध्ये, मग त्यांच्याकडून तिने तो नंबर घेतला.
हं. हं, हं.
म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही नंबर देता,
हं, हं.
रील्समध्ये तुमच्या म्हणजे नंबर मुलाखतीत नंबर असतोय, पण मी एवढं काय म्हणजे लक्षात नाही राहिलं. पण आपण बाहेरनं तशी यंत्रणा लावून आपण नंबर घेतला आणि ती भरवली.
ते व्हिडिओ बघत असताना आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणून असतो,
हां हां. नाही एवढे आमची शाळा कुठली हो सर, आम्ही एवढं कुठलं खोलात जातोय.
नसेल तर मुलाखत घेताना आपला परिचय म्हणून सुरुवातीला जी माहिती घेतो त्या माहितीमध्ये असतो, लक्ष द्यावं लागतं बारीक.
हां, असतोय की नंबर द्यासाठी. मग ते कपिलामध्ये म्हटलं एक बघावं म्हणून तुम्हाला फोन केला होता.
हा, नाही बरं झालं की कुठल्या तर गोष्टीनिमित्त आता तुम्ही 3 वर्ष झालं चॅनल बघून म्हणजे अभ्यासाचा वापर करून माहितीचा वापर करून तुम्ही गाई भरवून घेता, पण बोलायची वेळ आता 3 वर्षानंतर आली म्हणायची.
3 वर्षानंतर आली, जरा लेटच झालं.
नाही असू द्या, लेट होऊ द्या, पण संपर्क तर झाला किंवा ओळख तर झाली ना.
हो होय होय सर.
बरं, मग आता मला तुमच्या भागाजवळ किंवा तुमच्या गाईपासून जवळ असणारी कपिला वळूंची माहिती किंवा फोटो असतील तर मला पाठवून ठेवा. त्यातला कोणता योग्य आहे तो तुम्हाला मी सांगतो जवळ असलेला.
जवळ म्हणजे आमच्या आता इथं जवळ जर रत्नासाठी म्हटलं तर कलडोनचं एक माळ्यांच्यात आणि रेणावीचा सरदार
हम्म हम्म. हा
खिल्लारमधला म्हणलं तर,
हा हा.
सलगरी खिल्लारमध्ये म्हणलं तर तो रेणावीचा
बर बर.
सरदार. बाकी मग आम्हाला नाही मग जवळ कोण इथं. मग खंडेराजुरीचं ही ते रोपनरचा आणि नाहीतर मग पिंटो माळे.
हम्म हम्म. बर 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 बर
पण प्युअर कपिलामध्येच नाहीत ना ते.
बर. मग ते किती आपला अभ्यास झाला हे तुमच्याकडून येणाऱ्या उत्तरातून कळतं की तुमचा किती अभ्यास झालाय किंवा तुम्हाला किती कळलंय समाजातून.
हां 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 हां
म्हणजे आम्ही आमचं काम करत असतो, पण शेतकरी किती तयार झाला हे माझं काम असतं चेक करायचं.
हां हां. नाही म्हणजे मी पण तसा असा डंपर ड्रायव्हर असल्यामुळं मला बी एवढा वेळ मिळत नाही, पण तेवढंच तरी आपलं संध्याकाळी आलं जनावरांचं बघत बघत आपलं तेवढंच एक अर्धा तास तासभर आपलं मोबाईल बघत नाही
हा हा हा.
असं आहे.
नाही असं ते त्याशिवाय पण स्वतः घडायचं कसं.
होय की.
चालतंय, मी तुम्हाला फोटो, माहिती, नंबर, पत्ता व्यवस्थित खात्री करून देतो.
हो हो, चालेल सर, चालेल. Thank you sir.
देतो, काय अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर काम चांगलं वाटलं तर शेअर करत चला काम.
Okay sir. हो.
स्टेटसला शेअर करत चला किंवा चार चौघ शहाणी करत चला. जर तुम्हाला खरोखर ओरिजिनल आणि खात्री माझ्या कामाची वाटली असेल तर, किंवा हा माणूस एक वेगळ्या प्रकारे काम करतोय असं वाटलं असेल तर हा परिवार वाढवायला सुद्धा तुम्ही मदत करू शकता.
नाही नाही, आहे ना मग. हो नक्की सर, नक्की.
हम्म.
आणि त्यातलं जमत नसेल तर घरात कोणाला जमतंय त्या मोबाईल मधलं तर त्यांच्याकडून मदत घ्यायची.
हां हां, त्या मंडळींना जमलं तर मला काही जमत नाही.
नाही, ते नशीब आहे तुमचं की तुमच्या मंडळींना त्याचा नाद आहे,
हां. हो हो हो, नाद आहे तिला.
तिचा त्या गोष्टीची आवड आहे.
अहो लय आवड, सगळी गोष्टी बघते.
आणि अशा प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक घराण्यात कमीत कमी स्त्रियांना ही खिलारची आवड असेल तर प्रत्येक कुटुंबात खिलारचं काम हे स्थिर राहणार आहे.
एक तरी. हो हो, नाही असावी, प्रत्येकाच्या घरी एक तरी असावी.
महत्वाचं तेच आहे हो, गडी माणूस बाहेर कुठेतरी फिरायला जातो, महत्वाचं तीच माणूस बघतोय ना घरातलं.
होय होय, सगळं बघते अहो ती पारड्यापासून पूर्ण सगळं तिच्याकडे बघते नियोजन.
अशी गोष्ट. हा, त्यांना जर या मीडियातलं काय माहिती असेल किंवा मीडियामधलं काय जमत असेल तर त्यांनी सुद्धा शेअरिंग करायला मदत केली तर त्यांच्यामुळे अजून चार खिलार वाढतील.
हो हो, नक्की नक्की.
मी असं म्हणजे सांगितलंय किंवा मी बोललोय म्हणून त्यांना कळवायचं की बाबा शेअरिंग केल्याशिवाय पण आपल्यामुळे चार चौघं वाढवू शकत नाही.
नाही बरोबर आहे.
चालेल, ठीक आहे. तुमचं नाव, गाव, पत्ता मला मेसेज करून ठेवा, मी नंबर सेव्ह करतो. आणि आज कमीत कमी 3 वर्षानंतर एकदा फोन केला तुम्ही आणि त्यानंतर तुम्ही त्या गोष्टीचं उत्तर मिळवायचा प्रयत्न केला,
चालेल. हां. नाही
त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभारी आहे संपर्क केल्याबद्दल.
Thank you sir, तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल thank you, तुमचा आभार.
ठीक. नाही, माझं कर्तव्य मी पार पाडत असतो, तसं तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडलं त्याबद्दल परत एकदा आभार.
<laughs> Thank you sir.
हा, आणि तुम्ही दाखवलं, बोलून दाखवलं की तुमच्या जाहिराती बघून आम्ही अमुक अमक्या वळूवाल्याकडे गेलो.
हो हो.
तसा प्रत्येक वळूवाल्यानं डोक्यात ठेवलं पाहिजे की अमुक अमक्यानं जगाला आमचा बैल सांगितल्यामुळं गायी आमच्याकडे आल्या.
होय, ते प्रत्येकाचं वेगवेगळं
जातीवंतपणे वळूवाल्यांनी सुद्धा व्यक्त झालं पाहिजे हो,
झालं पाहिजे. हां,
बरोबर का? नाही, वळवाल्याला काय असे कोणतरी येऊन टिकली मारून गेले आणि असं प्रत्येक जण जाहिरात करून जाते.
झाले आता.
पण आज एक गाई एखादी आपल्या बैलाकडे येते नवीन जीव निर्माण करण्यासाठी, बरं ती कोणाच्या सांगण्यामुळे आली
होय, ते लक्षात ठेवलं पाहिजे, ते लक्षात घेतलं पाहिजे मग.
किंवा कोणाच्या मार्गदर्शनामुळे आली? हा, प्रत्येक गोष्टीची प्रत्येकानं ह्या जगात जर जाण ठेवली ना खिलारची, किंवा आपलं नाव कोणामुळे व्हायला लागले किंवा आपली बातमी कोणामुळे पोचायला लागली, तर आपल्या चुकीच्या मार्गाला जाणाऱ्या गाया जाणार.
होय. चुकीच्या मार्गाने जाणाऱ्या गाया जाणार नाही. हो बरोबर आहे.
बोलल तेवढं कमी सोडा कर मोबाईलवर, कधीतरी भेटल्यावर किंवा वेळ प्रसंग आल्यावर आपण बोलू.
होय. नक्की सर, नक्की.
हो हो हो,
ठीक.
ठीक आहे, धन्यवाद. नाव पाठवून ठेवा तुमचं.